Hello friend, job by study चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पोलीस भरतीबद्दल, जालना पोलीस पाटील भरतीबद्दल माहिती देणार आहोत आणि जो भोकरदन उपविभाग आहे आणि जाफराबाद हा तालुका आहे, त्याच्यातील त्यामधील जेवढे पण गाव आहे त्यामधील मुलांची जी लिस्ट आहे मुलाखतीसाठी ती आपण आज बघा सांगणार आहोत. आपण बघू शकता, आपण लाईव्ह बघत आहोत आणि लाईव्ह वेबसाईटवर आहे. ऑफिशियल माहिती आपण सगळी काही देणार आहोत. आपण बघू शकता सगळी काही. आणि पंधरा तारखेपासून याचे इंटरव्ह्यू चालू झालेले आहे मुलाखत. तर मुलाखतीसाठी पात्र असलेले विद्यार्थी पंधरा ते एकोणीस तारखेपर्यंत बोलवण्यात येत आहे. त्याची माहिती आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये देत आहोत. आपण बघू शकता. तर या वेबसाईटवरून आपल्याला मुलाखतीत पात्र असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांची लिस्ट आपण बघणार आहोत आणि गावाची यादीसुद्धा बघणार आहोत. आपण बघू शकता, जालन्याची यादी आपण बघितलेली आहे ऑलरेडी आणि त्याची माहिती चॅनलवर आहे. परतूरची माहितीसुद्धा बघितलेली आहे, तसुद्धा माहिती चॅनलवर टाकलेली आहे व्हिडिओ. अंबडची माहिती बघितली आहे, ते त्या त्याच्यामधील जेवढे तालुके आहेत आणि जेवढे पण गाव आहेत त्याची माहिती पण सुद्धा आपण बघितलेली आहे. आज आपण भोकरदन जो उपविभाग आहे आणि त्याच्यामध्ये जाफराबाद जो तालुका आहे, भोकरदन आणि जाफराबाद त्या दोन्ही गावा तालुक्यातील जेवढे पण गावं असणार आहे त्यांची माहिती बघणार आहोत आणि कोण कोण इंटरव्ह्यूसाठी पात्र आहे, मुलाखतीसाठी पात्र आहे ते सुद्धा बघणार आहोत. आपण पूर्ण लिस्ट आपण बघणार आहोत. तर आपण बघू शकता बघू शकता भोकरदन उपविभागामध्ये जेवढे पण तालुके येतात, जाफराबाद तालुका आणि जेवढे पण गावं येतात त्यामध्ये त्याची डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण बघू शकता, भोकरदन उपविभाग मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी आहे. दहा पंधरा तारखेची आहे, पंधरा दहा दोन हजार पंचवीस.
पंधरा तारखेपासून तुमचे इंटरव्ह्यू चालू होत आहे आणि मुलाखत चालू होत आहे, तर एकोणीस तारखेपर्यंत आहे, आपण बघू शकता. आणि इथं सिरियल नंबर डेट दिलेली आहे, सिरियल नंबर दिलेला आहे, तालुका दिलेला आहे, कॅटेगरी आणि रोल नंबर दिलेला आहे. बी एच ओ म्हणजे भोकरदन, जे एफ डी म्हणजे जाफराबाद. आपण बघू शकता या भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यातील सगळे जे जेवढे पण गावामध्ये पोलीस पाटील भरती जी निघाली होती त्याच्या त्यामध्ये इंटरव्ह्यूसाठी सिलेक्ट झालेले मुलं आहे आणि त्यांचा रोल नंबर आहे. तर आपण अशा प्रकारे चेक करू शकता. याची पी डी एफ तुम्हाला आणि जी वेबसाईटची लिंक आहे ती सुद्धा आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे. तर तिथे जाऊन तुम्ही तुमचं लिस्टमध्ये नाव चेक करू शकता, गावाचं नाव चेक करू शकता, तालुक्याचं आपण बघू शकता. सगळे काही पी डी एफ आपण बघणार आहोत. पंधरा तारखेला ज्यांची इंटरव्ह्यू होते त्यांची माहिती आहे. तर पंधरा तारखेला यांची इंटरव्ह्यू झालेली आहे. आता सोळा तारखेला त्यांची इंटरव्ह्यू त्यांची आपण बघणार आहोत. सोळा तारखेपासून आपण बघू शकतो यांची इंटरव्ह्यू ऑलरेडी झालेली आहे. आणि याबद्दल आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स लागतात त्यांचेसुद्धा व्हिडिओ चॅनलवर आहे, शॉर्ट व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये आपली डॉक्युमेंटची सगळी काही माहिती दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही बघून घ्या. जो मेन व्हिडिओ आहे जालना जिल्ह्याचा त्यामध्ये सुद्धा डॉक्युमेंटची माहिती आपण दिलेली आहे, तुम्ही त्यामध्ये सुद्धा बघू शकता की डॉक्युमेंट्स आपल्याला कोणते कोणते ओरिजिनल नाही बघू शकता आपण. सगळी काही जी माहिती आहे ती ऑफिशियल आपण देत आहोत आणि डिटेलमध्ये माहिती आहे. सोळा तारखेचा आहे हे, आपण बघू शकता. ते कॅन्डिडेट सिलेक्ट झाले आहे त्यांची माहिती आहे. सगळे टोटल चोवीस पेज आहे, आपण बघू शकता. मुलाखतीसाठी पात्र असलेले विद्यार्थी आहे. सतरा तारीख म्हणजे आजच, आजच्यापासून आपण बघू आपण बघू शकता. पाचशे तेरा नंबरचा जो विद्यार्थी आहे, रोल पाचशे तेरा नंबरचा जो विद्यार्थी आहे त्याची कॅटेगरी दिलेली आहे, तालुका दिलेला आहे आणि रोल नंबर दिलेला आहे. तर त्याला त्याचं इंटरव्ह्यूसाठी आज पात्र आहे मुलाखतीसाठी. आणि टायमिंग वगैरे आपण दिलेला आहे, साडेसातचा टायमिंग सांगितलेला आहे त्यांनी. साडेसातपर्यंत आपण ऑफिसला पोहोचलो पाहिजे तिथं, जालना ऑफिसला. ॲड्रेससुद्धा आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तो शॉर्ट व्हिडिओ चॅनलवर जाऊन बघून घ्या, तुम्ही बघू शकता. आपला जरी रोल नंबर याच्यामध्ये असेल तर आपण इंटरव्ह्यूसाठी मुलाखतीसाठी जाऊ शकता.
बघू शकता सतरा तारखेची डिटेल आहे. आपल्याला व्यवस्थित सगळी काही डिटेल माहिती बघायची आहे. तारीख दिलेली आहे, तालुका, कॅटेगरी आणि रोल नंबर दिलेला आहे, तो बघायचा आहे. सगळे चोवीस पेज आहे. भोकरदन आणि जाफराबाद तालुक्याची माहिती आपण देत आहे. भोकरदन तालुक्यामध्ये जेवढे पण गाव असन आणि जाफराबाद तालुक्यामध्ये जेवढे पण गाव असन त्यांची माहिती आहे. आपण बघू शकता अठरा तारखेची माहिती आहे. सातशे त्रेपन्न विद्यार्थी हा नंबर आहे, क्रमांक आहे, सिरियल क्रमांक, तालुका दिलेला आहे, कॅटेगरी दिलेला आहे आणि रोल नंबर दिलेला आहे. अठरा तारखेपासून यांना जायचं आहे इंटरव्ह्यूला. ॲड्रेस वगैरे आपण सगळं काही सांगितलेलं आहे ऑलरेडी. शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही बघा, चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकले आहे, सगळ्या तालुक्यातले व्हिडिओ टाकले आहे. आपल्याला ज्या तालुक्यातली माहिती पाहिजे असेल त्या तालुक्यातली माहिती आपण पोलीस पाटील या भरतीबद्दल टाकलेली आहे. त्यांचे सगळ्यांचे पी डी एफ आपण टाकलेले आहे, अपलोड केलेले आहे. आणि डॉक्युमेंट्स वगैरे काय नाही, ते किती वाजता आपल्याला हजर व्हायचं, त्याच्या ॲड्रेस काय आहे हजर होण्याचा इंटरव्ह्यूचा, तो पण सुद्धा दिलेला आहे. डॉक्युमेंट्सचं ओरिजिनल झेरॉक्स सगळी काही माहिती आपण ऑलरेडी दिलेली आहे, तर तुम्ही ते चॅनलवर जाऊन बघून घ्या. आणि व्हिडिओ चांगला वाटला तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या मित्रांना सुद्धा ही माहिती शेअर करा ज्यांनी पोलीस पाटील भरतीचा फॉर्म भरलेला आहे. अठरा तारखेची माहिती आपण देतो आहोत. आणि या चॅनलवर आपण फक्त गव्हर्नमेंट जॉबबद्दल माहिती देतो आहे आणि डिटेलमध्ये माहिती आपल्याला प्रोव्हाइड करतो आहे. बघू शकता चोवीस पी डी एफ आहे याच्यामध्ये आणि पंधरा ते एकोणीस तारखेपर्यंत इंटरव्ह्यू चालणार आहे. ज्यांचं कोणत्या मुलाखतीसाठी ते नाव आलेलं आहे त्यांनी मुलाखतीसाठी जायचं आहे. बघा एकोणीस तारखेपासून आता सुरुवात आहे. एक हजार एक विद्यार्थ्याचा नंबर आहे, क्रमांक आहे, सिरियल क्रमांक आणि तालुका दिलेला आहे, कॅटेगरी दिलेली आहे, रोल नंबर दिलेला आहे. आपण बघू शकता जाफराबाद तालुक्यातील विद्यार्थी आहे. जाफराबाद तालुक्यातील गाव जेवढे आहे तेवढे विद्यार्थी आहे. आपण बघू शकता एकोणीस तारखेला त्यांना बोलावलेलं आहे इंटरव्ह्यूसाठी. इंटरव्ह्यूचा ॲड्रेस वगैरे आपण सगळं काही दिलेलं आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये. आपण बघू शकता एकोणीस तारखेला ज्यांना इंटरव्ह्यूला बोलवलं आहे पोलीस पाटील भरतीसाठी त्यांचीही माहिती आहे, रोल नंबर आहे त्यांचे, त्यांचा तालुका इथे दिलेला आहे, कॅटेगरी पण सुद्धा इथे दिलेली आहे. लास्ट एक पी डी एफ आहे फक्त.
आपण बघू शकता. पहिला पी डी एफ आहे ते झालेला आहे. तर टोटल जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यामध्ये अकराशे त्रेपन्न विद्यार्थी हे मुलाखतीसाठी पात्र झालेले आहे. एकोणीस तारीख लास्ट आहे, आपण बघू शकता. आणि कॅटेगरी वाईज इथे विद्यार्थी दिलेले आहे, त्यांना मुलाखतीसाठी ते पात्र झालेले आहे अकराशे त्रेपन्न आपण बघू शकता. जाफराबाद तालुका आणि भोकरदन तालुक्याची दोन्ही मिळून ही माहिती आहे, दोन्ही दोन्हीच्या गावातील माहिती आहे. तर अकराशे त्रेपन्न विद्यार्थी आहे सगळे, ज्यांना मुलाखतीसाठी पात्र आहे, त्यांची मुलाखत होणार आहे जालना येथे. कार्यालयचा ॲड्रेस आपण ऑलरेडी दिलेला आहे. तर भेटूया दुसऱ्या नेक्स्ट नवीन जाहिरातीसह. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या मित्राला पण ही माहिती शेअर करा, खूप इम्पॉर्टंट अशी माहिती आहे. आणि त्यानंतर जेवढे पण जो गव्हर्नमेंट जॉब महाराष्ट्रामध्ये निघतील आणि स्टेट लेवलचे जे पण जेवढे पण जॉब आहे त्याबद्दल आपण माहिती या चॅनलवर देत असतो आणि पूर्ण डिटेलमध्ये माहिती आपल्याला भेटणार आहे. आणि सगळ्यात आधी आपण माहिती देत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या मित्रांना सुद्धा ही माहिती शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.